स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच कोठारे व्हिजन निर्मित nashibwan ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत सुभेदार सिनेमातील लोकप्रिय अभिनेते अजय पुरकर खलनायिकेची भूमिका साकारणार आहे. ते nashibwan या मालिकेत क्रूर कपटी अशा नागेश्वर घोरपडेची भूमिका साकारणार आहे. अजय पुरकर यांच्यासह लोकप्रिय अभिनेत्री prajakta kelkar या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. यापूर्वी त्या स्टार प्रवाहाच्या मुलगी झाली हो या मालिकेत झळकल्या होत्या. nashibwan या मालिकेच्या माध्यमातून अभिनेत्री नेहा नाईक मालिका विश्वात मुख्य नायिका म्हणून पदार्पण करणार आहे. नव्या मालिकेच्या प्रोमोमध्ये अजय पुरकर गोकुळाष्टमीचा पाळणा गाताना दिसत आहे, तर दुसरीकडे या मालिकेची नायिका तिच्या वडिलांना दारूच्या व्यसनापासून दूर करण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. इतक्यात एक गुरुजी येतात आणि अजय पुरकरांना सांगतात की आता तुमचे नशिबाचे फासे उलटे फिरणार आणि हे सगळं ज्यांचं आहे त्यांच्याकडे जाणार. यावर नागेश्वर घोरपडे म्हणतात, मी जिथे तिच्या आईवडिलांना गाडलं तिथे पोरीचं काय, आज नाही मारणार तुम्हाला, सांगून झोपवणार. यावरून ते खलनायिकेची भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट होत आहे. या दरम्यान nashibwan ही नवीन मालिका दुपारच्या सत्रात सुरू होणार की रात्रीच्या, ही मालिका सुरू झाल्यावर कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याचा उलगडा येत्या काही दिवसातच होईल. तर nashibwan ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.